मित्रांनो, प्रेम म्हणजे नक्की काय असतं? कुणा परक्यासाठी आपल्याच घरातल्यांना, आपल्याच आईवडिलांना दुखावणं म्हणजे प्रेम असतं का? हा व्हिडिओ पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल की अशी मुलगी नसलेलीच बरी. नक्की काय आहे तो व्हिडिओ? व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक प्रेमी जोडपं वृद्ध दाम्पत्यासोबत वाद घालत आहेत. समोर दिसत असणारी मुलगी त्या वृद्ध दाम्पत्याची आहे. ती मुलगी आपल्या प्रियकरासोबत आईवडिलांना सोडून निघून चाललेली असते. हे त्या आईवडिलांना सहन होत नाही. बिचारे आईवडील तिच्या पाया पडून तिला सांगत असतात की पोरी जाऊ नकोस, परंतु तिला प्रेमाचं वेड लागलेलं असतं. ती प्रियकरासोबत जाण्यास अडूनच राहिलेली असते. तिचा प्रियकरही तिच्या सोबतच असतो. बिचारे आईवडील काकुळतीला येऊन सुद्धा ते दोघे ऐकत नाहीत. शेवटी ते दोघे तिथून निघूनच जातात. आई वडिलांनी एवढी विनवणी करून सुद्धा त्या मुलीने एक शब्दही ऐकला नाही. आपल्या आई वडिलांना सोडून कोण्या तिसऱ्यासाठी जाणं खरी बहादुरी आहे का? हे खरं प्रेम असतं का? कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.